हॅलो my dear friends, माझ्या किचन कट्ट्यामध्ये तुमचं स्वागत आहे. तर याआधी मी तुम्हाला मालवणी पद्धतीचं माशाचं सार कसं करायचं हे दाखवलं होतं आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे आगरी पद्धतीतलं भरलेला पापलेटची रेसिपी. चला तर मग किचनमध्ये जाऊया आणि पुढच्या रेसिपीला सुरुवात करूया.
तर त्यासाठी मी ते मीडियम साईजचे पापलेट घेतलेले आहेत. पापलेट आपल्याला मोठ्या साईजचा पण तुम्ही घेऊ शकता. मला इथे मीडियम साईजचे भेटलेत आणि कोळणीने मला कापून दिले नाहीत, त्यामुळे मी स्वतःच घरी कापलेत. तर ते भरायसाठी मी त्याचे डोळे काढून टाकलेत, त्याच्या पोटाकडून इथून काढून त्याची पोटातली आतील घाण काढून टाकली आहे आणि दुस एका बाजूने त्याला इथून चीर देऊन पूर्ण इथे त्याचं पॉकेट तयार केलंय आणि दुसऱ्या बाजूला हे असे त्याचे त्याला चिरा दिलेत. दोन्ही पापलेट मी तशाच प्रकारे सा-, साफ करून घेतलेले आहेत. चांगले साफ करून त्याला मीठ लावलंय. तर याच्या आतमध्ये जो मसाला भरायचा आहे त्याच्यासाठी काय साहित्य लागतं ते सांगते तुम्हाला मी. त्यासाठी मी ते कोथिंबीर घेतली आहे, पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्यात, लसूण घेतली आहे, आलं, पाववाटी ओलं खोबरं आणि पाववाटी सुकं खोबरं. हे मी बारीक मिक्सरला वाटून घेणार आहे. मसाला तर वाटून घेईन, पण त्याआधी मला पापलेट मॅरिनेशन करायचे आहे. पापलेटला वरून पण जो मसाला लावून मॅरिनेट करून ठेवायचा आहे, तर त्याकरता मी इथे आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट करून घेतलेली आहे. तर ही पेस्ट करून ठेवली आहे ती मी आता वरती लावणार आहे. मी थोडंसं मीठ लावलं आता वरती, कारण अगोदर मी मीठ लावून घेत ठेवलेलं होतं पापलेटला. तर आता मी ह्याच्यावरती आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट लावते. त्यानंतर हा माझा घरगुती मसाला आहे तो घालते. हळद, धनजिरा पावडर आणि हे कोकमाचं आगूळ ठेवलेलं होतं मी बनवून. तुमच्याकडे आगूळ असेल तर तुम्ही ते रेडीमेड मिळतं ते सुद्धा वापरू शकता. मी हे कोकम भिजत घातले होते आणि त्या कोकमाचा मी रस काढून घेतला आहे, तर तो मी ह्याच्यात आता टाकते. तर हा मसाला चांगला वरून वरच्या पापलेटला बाहेरून चांगला लावून घ्यायचा आहे. हे जे खाच आहेत जे केलेले आहेत त्याच्यामध्ये पण चांगला भरून घेतला पाहिजे तो. यासाठी लागलेल्या सर्व साहित्याचं प्रमाण हे मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेलं आहे, तुम्ही तिथे बघू शकता.
यात मी लाल मिरचीची पावडर सुद्धा थोडीशी ॲड करते आहे. थोडं तिखट जास्त पाहिजे असेल तुम्हाला तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट घेऊ शकता. तर हा मसाला चांगला मी लावून ठेवते. हा मसाला ह्या पापलेटला चांगला लागून मॅरिनेट करत आपण ठेवू अर्धा तास तरी. तोपर्यंत आपण जो पापलेटच्या आतमध्ये मसाला भरायचा आहे तो तयार करून घेऊया. हा मसाला मी मिक्सरमध्ये वाटून घेते. हा मी आता मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे. हा हिरवा मसाला माझा आता वाटून झालाय, तर तो आता मला तेलात परतून घ्यायचा आहे. तर आता पापलेटच्या आतमध्ये जे भरायला मी हिरवं वाटण केलं आहे त्यासाठी मी इथे तवा ठेवला आहे गॅसवरती. त्याच्यात तेल टाकलंय आणि ते वाटण तेलात चांगलं परतून घ्यायचंय आपल्याला, कच्चं नाही ठेवायचंय. तर हे वाटण मला तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचंय. ते मी तेलात चांगलं खमंग भाजून घेणार आहे, नाहीतर ते कच्चं जर ठेवलं तर त्याच्यामध्ये आल्याचा आणि लसूणचा जो वास येतो ना तो येणार, म्हणून हे तेलात थोडं आपण परतून घ्यायचंय चांगलं. याचं चांगलं मॉइश्चर पूर्ण निघेपर्यंत हे तेलात परतायचं आहे. आणि यामध्ये सुद्धा मी मसाले टाकते आहे. जेवढं तुम्हाला तिखट पाहिजे तेवढं तिखट टाकू शकता. हा मी घरगुती मसाला टाकलाय माझा. हळद, तुम्हाला तिखट पाहिजे तर अजून तुम्ही तिखट टाकू शकता. धनजिरा पावडर, हे सगळं टाकून चांगलं परतायचं आहे आणि थोडं चवीनु चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मीठ जास्त नाही घालायचं, कारण मी अगोदर पापलेटला सुद्धा धुवून झाल्यानंतर मीठ लावून ठेवलं होतं, परत नंतर मसाला लावला त्यावेळेला सुद्धा मीठ लावलेलं आहे, म्हणून मीठ जास्त नाही घालायचं ह्याच्यात, थोडंसंच घालायचं आहे. तर आता हे मिर मसाल्याचं मॉइश्चर निघून गेलंय बघा, हा मसाला सुका झालाय एकदम.
यातलं पाणी सगळं निघून गेलंय, हा सुका झालाय. आता हे थंड करत ठेवायचंय. गॅस मी बंद केलाय. थंड करून मग आपल्याला ते पापलेटमध्ये मी भरणार आहे. वाटण थंड झालेलं आहे, तर आता पापलेटमध्ये तो मसाला भरायचा आहे. तर हे पॉकेट ओपन करून पूर्ण आतपर्यंत, बघा मी दाखवते व्यवस्थित तुम्हाला, हे आतपर्यंत हा मसाला पूर्ण आतपर्यंत हा भरायचा आहे. जेवढा जाईल तेवढा भरून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे हा दुसरा सुद्धा पापलेट तसाच भरायचा आहे. मसाला चांगला आतपर्यंत भरायचा आहे. हा मी घरीच कापलाय पापलेट, त्यामुळे असा थोडासा वाकडा तिकडा झालेला आहे. तुम्ही जर बाजारात गेलात आणि तुम्हाला जर हा पापलेट भरायचा आहे, पापलेट भरायसाठी तुम्हाला जर घ्यायचा आहे तर तुम्ही कोळीनीला सांगू शकता की मला भरायचा आहे पापलेट, तर त्याबरोबर हे इथून कापून देतात. आणि मस्त मोठा पापलेट फ्राय करायला खूप छान लागतो. मला मोठे पापलेट मिळाले नाहीत म्हणून मी आज थोडा मीडियम साईजचाच घेतलाय. तुम्ही हा पण असा पण करू शकता, खूप छान होतो. हे बाहेरच्या बाजूने हा मसाला हे बघा व्यवस्थित ह्याच्यात भरला वरपर्यंत. मसाला भरून झाला. त्यानंतर मी इथे तांदळाचं पीठ आणि रवा एक समान घेतलाय. तांदळाच्या पिठामध्ये रवा मिक्स करायचा आहे आणि आता ह्याच्यावरती फ्राय करायला मला तो वरती रवा आणि तांदळाचं पीठ लावायचं आहे. तांदळाचं पीठ आणि रवा जर लावून फ्राय केलं ना तर वरती जो कुरकुरीतपणा तो येतो ना पापलेटला, खूप मस्त येतो. पापलेट एकदम कुरकुरीत होतं. अशा प्रकारे मी दोन्ही बाजूने ह्याला रवा आणि तांदळाचं पीठ लावून घेतलंय. आता तो फ्राय करायचा आहे. आता हा पापलेट आपण फ्राय करूया. पापलेट फ्राय करायसाठी मी ते तव्यात तेल ठेवलं आहे तापत. तेल चांगलं तापलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये पापलेट सोडते. बघा तेल थोडं जास्तच ठेवायचंय.
हे मंद गॅसवरतीच फ्राय करायचं आहे. आता मला आपण हो परतून घेऊया. बघा किती सुंदर दिसतोय फ्राय केला आहे. आता तसाच दुसऱ्या बाजूने सुद्धा फ्राय करूया. हा मी एका बाजूने पाच मिनिटं ठेवला आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण पाच मिनिटंच फ्राय करून घ्यायचा आहे. लगेच उचलायला जायचं नाही, नाहीतर तो कुस्करेल. हे थोडंसं असं करून ह्याच्या साईडने ज्या कडा आहेत ना त्या सुद्धा फ्राय करून घ्यायच्या आहेत, नाहीतर त्या नरम राहतात. आणि गॅस आपला मंद आचेवरतीच ठेवायचा आहे. आपला पापलेट दोन्ही बाजूने चांगला फ्राय झालेला आहे. आता तो मी काढून घेते. बघा तो दोन्ही बाजूने कसं झालाय फ्राय, हा बघा.
तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला जे बेल बटन आहे ते दाबायला सुद्धा विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन.